मस्त असं ताजं लिंबू पिळायचं, खूप छान स्वाद येतो. कशाची चटणी ओळ आहे ओळखता येते का मंडळी? नाही ना? मी आता सांगते तुम्हाला, तुम्ही कधी केली नसेल तर नक्की करून बघा. तर ही आहे श्रावण विशेष मुळ्याची चटणी, चवीला खूप छान लागते. कशी करायची आपण बघूया आता. नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. आज आपण करणं करतोय मुळ्याची चटणी. त्याच्यासाठी मी थोडंसं तेल लोखंडी तव्यामध्ये घेतलेलं आहे. छान परतून आपण चटणी करणार आहे. तुम्ही चटणी म्हणा, मुळ्याचा ठेचा पण म्हणू शकता. मुळ्याचा वास बऱ्याच जणांना आवडत नाही, पण मुळा अतिशय उपयोगी असतो. आपण खाल्ला पाहिजे त्या त्या सीझनला, त्या सगळ्या भाज्या खाल्ल्या पाहिजे तसं आपण नेहमी म्हणतो, पण आपण मुळ्याच्या वासामुळे खात नाही ते. तर तो वास न येण्यासाठी एक ट्रिक पण सांगणार आहे. तेल तापल्यावर याच्यामध्ये मिरच्या घालायच्या. मिरच्या केव्हाही अख्ख्या घालायच्या नाही, नाहीतर त्या अंगावर उडू शकतात. तिखट मिरच्या आहेत, ह्या मी पाच सहा मिरच्या घेतलेल्या आहेत आणि ह्या चांगल्या डाग पडेपर्यंत खमंग परतून घ्यायच्या. त्याच्यावर मिरच्या छान तळल्या गेलेल्या आहेत. आता ह्याच्यामध्ये मी थोडेसे शेंगादाणे घालणार आहे. हे भाजलेले शेंगादाणे आहेत, त्याच्यामुळे एखादच मिनिट याच्यामध्ये परतायची गरज आहे. थोडेसे शेंगादाणे घातले की मुळ्याचा उग्र वास आहे तो थोडासा कमी होतो. थोडे घालायचे पण, नाहीतर मग मुळ्याच्या चटणीचा स्वादच येणार नाही. त्याच्यामुळे अगदी एक जेमतेम दोन चमचे मी शेंगादाणे घातले त्याच्यात. त्यानंतर हा एक मुळा जरा जाड जाड खिसलेला आहे, हा पण आपण थोडासा परतून घेऊया. तुम्हाला मुळा थोडासा लालसर दिसत असेल. काय झालं, मी आधी बीट खिसलं होतं आणि त्याच खिसणीवर हा मुळा खिसलाय, त्याच्यामुळे थोडासा कुठे कुठे लाल रंग दिसत असेल. तसा म्हणे लाल रंगाचा पण मुळा असतो, मी काही कधी बघितला नाही, पण हा नॉर्मल पांढरा मुळा आहे. थोडासा बीटामुळे रंग बदललाय. अगदी हे एक ते दोन मिनिटच आपल्याला फक्त परतायचं आहे, जास्त परतायची गरज नाहीये. मीठ घालूया थोडंसं. मुळा असा खाल्ला जात नाही, त्याच्यामुळे आपल्याकडे छान पद्धत आहे श्रावण महिन्यामध्ये मुळा खायची. म्हणजे त्यानिमित्ताने आपण मुळा खातो. श्रावण सोमवारी उपास सोडताना मुळा लागतो, किंवा ज्यांच्याकडे शनिवारचा बटू असतो शनि श्रावण महिन्यामध्ये, तर त्याला सुद्धा मुळ्याचा पदार्थ करायची पद्धत आहे, मुळ्याची कोशिंबीर. तर त्याच्याऐवजी मी आज करतेय मुळ्याची चटणी. अगदी तीन ते चार मिनिटं परतून मी आता गॅस बंद करणार आहे आणि मग नंतर हे सगळं गार झाल्यावर मी तुम्हाला पुढची कृती दाखवते. घातलेला मुळा गार झालेला आहे, आता तो आपण मिक्सरमध्ये जाडसर फिरवून घेऊया. याच्यामध्ये कोथिंबीर घालतीये, काड्यांसकट कोथिंबीर घेतलेली आहे, म्हणजे छान स्वाद येतो आणि भरपूर घातली आहे कोथिंबीर मी. आता हे वाटून घेते मी. तर अशी ही जाडसर चटणी जरा पल्स मोडवर चालू बंद करत वाटून घ्यायची. याच्यामध्ये काही दाणे तुम्हाला अख्खे दिसत असतील, तुम्हाला जर तसं नको असेल तर दाण्याच्या ऐवजी हे बाकीचं सगळं घालायचं आणि वरनं दाण्याचं कूट घालायचं. तर आता ही आपली मुळ्याची चटणी तयार आहे. याला एक छान मस्तपैकी खमंग फोडणी मी आता देणार आहे, म्हणजे याची चव छान वाढते.
मी ही चटणी नैवेद्यासाठी करते, त्याच्यामुळे याच्यामध्ये लसूण नाही घातलेला. तुम्ही एरवी लसूण घालू शकता, म्हणजे मग मुळ्याचा अजिबात उग्र वास येत नाही. तर याच्यासाठी आता फोडणी करूया. एक दोन चमचे फक्त तेल घेतलंय. तेल छान तापलेलं आहे. थोडीशी जिरं मोहरी घातली आहे. गॅस बंद केलाय मी आणि आता याच्यामध्ये घालणार आहे थोडासा हिंग, अगदी थोडीशी हळद आणि थोडासा कढीपाला घातलेला आहे. आणि आता ही छान फोडणी खमंग आपण मुळ्याच्या चटणीवर घालूया. मिक्स करून घेऊया. आपली मुळ्याची मस्त खमंग चटणी तयार आहे. तर त्याच्यामुळे तुम्ही पण नक्की ही चटणी एकदा करून बघा आणि जर आवडली तर मला सांगायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.